ते फोटो काढतात ना. तर सर्वांना आधी मानाचा जय जोहार. तर आज दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पालघर जिल्हा सांस्कृतिक संमेलन व क्रांतीवीरांची जयंतीनिमित्त आदिवासी एकता परिषद सफाळे या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला आहे. तर मी प्रशांत मढवी आज मी तुम्हाला घेऊन जात आहे सफाळे या ठिकाणी त्या भव्य कार्यक्रमाला, जिथे आपले भरपूर असे आदिवासी बांधव तसेच यूट्यूब कलाकार आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या पालघर जिल्ह्यातील प्रसिद्ध tarpa भिकल्या लाडक्या धिंडा हे बाबा सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. सो त्यांना पण आपल्याला बघायला मिळेल. तर चला आता जाऊया सरळ कार्यक्रमामध्ये. जबरदस्त. हो, टर्निंग बघ कसं आहे हो. मित्रांनो आपल्याला मंकी दिसलेत. तर मित्रांनो आपण फायनली पोहोचलोय त्या कार्यक्रमामध्ये. हा बघा इकडे चालू झालेला आहे. वेल गाईज, महत्वाचं म्हणजे तिथे बाबा बघू शकता, त्यांना आपल्याला भेटायचं होतं. आपला tarpa घेऊन ते तयारीत आहेत.
हा,
ते फोटो काढतात ना सकाळी आठ वाजता. फोटो दाव फोटो दाव काढायला लावला. हो, तर चला थोडाफार तुम्हाला कार्यक्रमाचा स्वरूप दाखवतो, काय काय या ठिकाणी आपल्या आदिवासी परंपरेसोबतच आदिवासींचे देव इथं आहेत, बघू शकता. आणि सोबतच नावं पण दिलेली आहेत, कोणाला माहिती नसतील तर व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही वाचू शकता. तो हे सर्व आपल्या आदिवासी बांधवांचे निसर्ग देव आहेत.
मित्रांनो, हे दादा आलेले आहेत. आप, आप ही बताइए कहाँ से हो?
हम लोग असम से है, पहली बार आया है यहाँ पे, तो इस तरह का प्रोग्राम पहली बार देखने को मिला है और बहुत ही प्यारा और शानदार प्रोग्राम है, बहुत ही अच्छा प्रोग्राम है, देख के हमको बहुत खुश हुआ है और उम्मीद है कि आगे भी आने को मौका मिलते रहे।
अच्छा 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 अच्छा, धन्यवाद, thank you.
धन्यवाद.
वेल मित्रांनो, आपण फायनली आलेलो आहे सफाळे या ठिकाणी महासंमेलनाला. तर या ठिकाणी पूर्ण देशातून आदिवासी बांधव आलेले आहेत, जसं की आसामवरून आलेले आहेत. ओके, सो चला आता पुढे जाऊ आपण स्टेज जवळ.
सर्वप्रथम आपण बघतायत आपल्या जे समोर इथे आपल्या समाजाचे क्रांतीवीर आहेत, त्याच्यामध्ये आपण बघतायत जेठ्या गांगड, वारली उठाव कोणी विसरणार नाहीत आणि नक्कीच जेठ्या गांगड यांचं सुद्धा आपण बघतो त्यांच्या प्रतिमेचं पूजन केलं जाईल. आपण बघताय डॉक्टर सुनील पराड साहेब यांच्या माध्यमातून दीप प्रज्वलन केलं जाते, क्रांतीवीरांना मानवंदना दिली जाते.
वरून पाहुणे आलेले आहेत, एवढ्या लांबून आलेले आहेत, टाळ्या थांबले नाही पाहिजेत.
अरविंद बेनका भाऊ,
पासून आज तागत ते समाजासाठी कार्य करत आहेत असे आप राजूजी पांढरा काका यांचं स्वागत केलं जातं.
वा, हा राहिला विनोद, विनोद बरात व्लॉग्स, हा स्पेशल माझ्या जोडीला. आणि सत्काराचा कार्यक्रम चालूच आहे. आम्ही आलोय मध्येच, कानाकोपऱ्यातून आदिवासी बांधव आलेले आहेत, खूप भारी वाटलंय त्यांना बघून, त्यांना भेटून. स्पेशली आसामचे पाहुणे आलेले आहेत आणि लांब लांबून पण आलेत. एक स्पेशल वेशभूषा करून आलेले आहेत, ते म्हणजे अनिल रिंजड म्हणून दादा आहेत, ते पालघरहून आलेले आहेत. तर चला आता डान्सचा कार्यक्रम होईल, सो तो सुद्धा आपण बघू आणि कंटिन्यू करू आपल्या व्हिडिओला.
सांस्कृतिक कार्यक्रम चालू झालेत ना, आम्ही तर लेट पोहोचलो. साडे अकरा वाजलं, अजून पर्यंत सुरूच आहे.
इथे आज आम्ही इथे उपस्थित झालो आणि टीम आवश्यक असते आणि त्यासाठी जसं आता.
एक दोन डान्स बघायचे आहेत बस. तर किती वाजलेपर्यंत होतील काय माहिती. बट
वाजतोय गाजा बाजा. हिरोबा माझा नाचत आला दैवत आदिवाशांचा.
वर्षाचे आपले समाजातील ज्येष्ठ व्यक्ती आज तेवढ्या दमाने tarpa वाजवतात. काकांसाठी जोरदार टाळ्या, कारण की एक नवा तरुण सुद्धा एवढ्या चांगल्या पद्धतीने tarpa वाजवणार नाही तेवढ्या पद्धतीने काका tarpa वाजवतात, म्हणूनच त्यांना आपण बघतायत राष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहेत. तर नक्कीच आपण काकांना ऐकूया, काकांचे विचार अगदी थोडक्यात. काका नक्कीच तुमचे विचार आपल्या समाजाला सांगायचे.
हॅलो, आज आपले आदिवासी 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 तर सगळं सगळंच सांगतात आदिवासी, पण मी आमची संस्कृती, आमचा पिंजोबा नवशा वाजवायचा, नवश्याचा धाकल्या वाजवायचा आणि धाकल्याचा लाडक्या आणि लाडक्याचा मी भिकल्या.
काय आज मी अजून एवढी वय जरी झाली तरी एवढा अजून मी tarpa वाजवतो. आतडीचं ऑपरेशन झाला तरी त्या वाजवा वाजवतो tarpa, डोळ्याचं ऑपरेशन झाला तरी वाजवतो, आणि आता लखवा झाला तर थोडी रेंज गेली माझी रेंज, तरी पण अजून वाजवतो. आपली म्हणजे आदिवासीची शान म्हणजे tarpa. ही मायभूमी माती परीक्षा केली तो आदिवासी, आणि सुवासाने वाजवती संस्कृती आणि हाताने वाजवती आकृती. आकृती कोणीही वाजवत, पण सुवासाने tarpa एक एक गायन म्हणजे एक मादी आणि एक पुरुष असे वाद्य आपला परिवार जसा आहे तसा परिवार बनवलेला आहे. वरा येतो तेव्हा तर झाड हिलतं, तसं याच्यात सुवासीला का वाजतं म्हणजे आदिवासीची संस्कृती tarpa. tarpa जेव्हा आहे तेव्हा आपले आदिवासी आहे आणि देव देवताची पूजा जी करत ती tarpa संस्कृती आहे. अजून tarpa वाजवा, शिका, समाज टिकवा. आणि हे माझ्या आजपर्यंत आता मी एवढी मंडळ मी पाहतो तर हे माझा मन समाधान होत आहे का की आदिवासीला आदिवासीच ओळखतोय असं हे वाद्य आहे. आणि हे वाद्य जगभरात मी आज फार आळंदी, जेजुरी, बारामती, संन्यासी गोर फिरलो तर नाही मला काही हे देवतांनी काही नाही दिला, परंतु मी गल्लीपर्यंत दिल्लीपर्यंत गेलो. आज महाराष्ट्राने एक सर एक लाख पुरस्कार दिला, भारत सरकारने एक लाख पुरस्कार दिला आणि केंद्रीय सरकारने तीन लाख दिला. आता मी म्हणजे माझा हे वाद्य भाग्य समजतो. हे एवढंच बोलून माझे भाषण बंद करतो.
जबरदस्त.
काकांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
तो शाळेबद्दल थोडाफार आहे सीन. पहिला यात तर लागलेला.
आज अपनी बेटी को देखकर लड़के वाले आए.
कारी कारी नैना सारी सौ अंधेरे क्यों लाए.
गाईज, एवढ्या मोठ्या मैदानामध्ये शो आहे, चालू आहे अजून. खूप छान कार्यक्रम अजून सुद्धा चालू आहे. आम्ही पण आता निघतोय. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंटमध्ये सांगा. आणि मोस्टली मेन म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेले आहेत बाहेरचे पाहुणे जे त्यांना कव्हर केलंय आणि सोबतच सांस्कृतिक कार्यक्रम, नाटक वगैरे. सो I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा Prashant Madhavi Vlog या चॅनलला. चला भेटूयात दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.